भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मात्रा अर्पित करतो लोकमात्रा राष्ट्रमाता पुण्यश्लोक ऐंद्रादेवी होळकर यांच्या उपमस्त होतो आणि आज अभिषेका या अतिशय भावपूर्ण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नाडके अध्यक्ष श्री रवींद्र जी आपले मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी त्या उपस्थित निघणारे भुडीकर त्या आपल्याला सतत प्रेरणा देतात अशा चित्रातले दे वाघ कालिरावजी कोळंबकर संजय उपाध्याय विद्यादाय ठाकूर मंदाताई म्हात्रे त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माधवीताई नाईक सुभाताई गायकवाड विक्रांत पाटील संजय केणेकर राज सिंग राजेजी पांडे मंचावरील सर्व मान्यवर आणि या सभागृहामध्ये कालपासून वरपर्यंत असलेल्या माझ्या अतिशय लाडक्या बहिलेल्या आणि अतिशय भावनिक अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आपल्या अध्यक्षांनी चित्राताईंनी सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम आता छोटा होतो एखाद्या हॉलमध्ये आपण करतो दोन तीन चार हजार आपल्या भगिनी येतात पण महाराष्ट्रातल्या भगिनींना जर त्यांच्या तेव्हा भाऊ पर्यंत त्यांचं प्रेम त्यांची राखी पोचवायची असेल तर आपण व्यवस्था केली पाहिजे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर रक्षाबंधनाचा हा कार्यक्रम एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी राबवण्यात आला आणि आतापर्यंत छत्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार ग्रहिणींची राखी पोचलेली आहे राखी पोचली काहींनी पत्राद्वारे आपल्या भावना देखील पोचवलेल्या आहेत त्या तमाम लहणींशी राखी आणि त्यांचं प्रेम हे या ठिकाणी मी स्वीकारतो आणि जन्मभर या प्रेमातच मला व्हायचं आहे हे देखील त्यांच्यापर्यंत सोडवायचा प्रयत्न खरं म्हणजे मला प्रश्न विचारायचा राखी उचलली तर त्या राखीची जात काय त्याचा धर्म काय त्याचा पंथ काय आहे त्याची भाषा काय आहे या प्रत्येक राखीमध्ये केवळ प्रेम आहे के त्याची भाषा प्रेमाची आहे त्याची जात प्रेमाची आहे त्याच्यामध्ये निरपेक्ष प्रेम आहे अशा प्रकारची नाटकी आहे आणि मला असं वाटत आपल्या संस्कृतीमध्ये हेच महत्वाचं आहे प्रत्येक नातं महत्वाचं आहे प्रत्येक नात्याचा उत्सव आहे कारण आम्ही नाती निभावणारी लोक आहोत आम्ही परिवार कुटुंब मानणारी लोक आहोत आणि भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना आपण तर बृहन कुटुंबाचा विचार करणारे लोक आहोत कारण ज्ञानेश्वर माउलींनी जे पसादान मागितलं ते अखिल विश्वाकरता मागितलं तो विचार सांगणारे आपण लोक आहोत त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं या ज्या सगळ्या नाख्या आहेत त्याच नात्याचा भाव घेऊन या सगळ्या नाख्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे कि त्याच्या पाठीमागे इतक्या बहिणींची प्रेम आणि माया आहे कृष्णा पौन त्या दुरांनी तुम्ही चिंता करू नका मुख्यमंत्री पदाची जागा मला मिळाली आमच्या सगळ्या लाडका कुणी आहे हे जर मी म्हणलं त्यांची सगळ नाही खरंतर आज आपण पाहतो आपल्या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशाच्या विकासाचं जे स्वप्न बघितलं त्या स्वप्नामध्ये त्यांनी एकच गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितली की हे विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर दोन संख्येचा पन्नास टक्के हिस्सा जोपर्यंत या स्वप्नाचा भाग होत नाही तोपर्यंत हे स्वप्न पूर्ण होत आणि <पुर्णा> म्हणून महिला लक्षित योजनांच्या माध्यमातन विकास हा मोदीजींनी सुरू केला महिला केंद्रित विकास हे मॉडेल या देशामध्ये दे मोदीजींनी सुरू केलं आणि बेटी बचाओ बेटी पढाओ पासन हा प्रवास जो सुरू झाला स्वतः लगपती पोहोचलेला आहे आणि आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या त्यांच्या आपल्याला किती या ठिकाणी अभिमान वाटला ज्यावेळी ऑपरेशन सिंधू सुरू असताना पाकिस्तानला आम्ही कशा प्रकारे धूर चालतोय हे सांगणाऱ्या आमच्या दोन भगिनी या आर्म फोर्सेसच्या माध्यमातून टीव्हीवर यायच्या आणि ज्या प्रकारे आपल्या सैन्याचा पराक्रम आणि भारताची दैदिप्यमान कामगिरी आमच्या पुढे मांडायच्या त्यावेळी आपल्या सर्वांच्या लक्षात यायचं हा नवा भारत आहे हा मोदीजींनी तयार केलेला भारत आहे की या भारतामध्ये आता आमची भगिनी ही घरात बसणार नाहीये तर आमची भगिनी ही समान भागीदारीनं या देशाच्या विकासामध्ये दे? आता सहभागी होणार आहे आणि खरोखर आपण जर बघितलं तर आता तर दोन हजार एकोणतीस साली आपल्याला माहिती आहे मोदीजींनी देशाच्या संसदेमध्ये आणि विधानसभेमध्येही आमच्या भगिनींना भागीदारी दिलेली आहे त्यामुळे नाही जर नारी शक्ती थांबली नाही तर या देशालाही कोणी थांबवू शकत नाही ना था भारताकडे वाटत ना आहे कारण मी नेहमी सांगतो आणि मोदीजी नेहमी सांगतात की जगाच्या पाठीवर ज्या देशाने विकास केला त्या देशांच्या विकासाची वाट जर आपण बघितली मग अमेरिका असेल युरोप असेल जपान असेल कोरिया असेल चीन असेल अशी जी सगळी विकासाची वाटचाल आपल्याला पाहायला मिळते या प्रत्येक देशाला हे लक्षात आलं कि लोकसंख्येतला टक्के जो हिस्सा आहे ज्या महिला आहेत यांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित करून देशाच्या मुख्यधारेमध्ये आणि अर्थव्यवस्थेमध्ये आणलं तर आपल्या विकासाची गती दृष्टीने वाढेल आणि जेव्हा त्यांनी ते केलं त्या त्यावेळी ते विकसित अर्थव्यवस्थेकडे गेले आणि ते देश खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकसित झाले आता तीच वाटचाल भारताची सुरू झालेली आहे आणि पुढच्या वीस वर्षामध्ये भारत जगातली पहिली किंवा दुसरी सगळ्यात मोठी संपूर्ण अंतर्वस्था होती भागीदारी ही अत्यंत महत्वाची असणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आपला प्रयत्न हाच आहे आज लाडक्या बहिणीसारखी योजना आपण सुरू केली आमच्या महिला किती कल्पक असतात पंधराशे रुपये आपण लाडक्या बहिणीचे दिले तर नागपूर मध्ये काही महिला एकत्रित आल्या आणि त्यांनी स्मॉल फायनान्स सोसायटी त्याच्यातनं काढली या पंधराशे रुपयाची बचत केली आणि त्यातनं स्मॉल फायनान्स सोसायटी काढली आणि त्यातनं आपल्याच सभासद महिलांना कर्ज देणं सुरू केलं आणि त्यातनं त्यांना आपल्या पायऱ्या उभं करणं सुरू केलं आता तेच मुळे ते संपूर्ण महाराष्ट्रात आपण तयार करतो आहोत आणि केवळ पंधराशे रुपयानंतर भगिनींना ठेवायचं नाहीये तर त्यातलं भगिनींना आपल्या पायावर उभं करण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि मला आनंद आहे की मोदीजींनी ज्यावेळी लखपती दिदीचा कार्यक्रम अनाऊन्स केला अनेकांना प्रश्न पडला लखपती दिदी म्हणजे नेमकं काय का आणि मग एकदा लाख रुपये किंवा तशा प्रकारची तिची सांपत्तिक स्थिती झाली म्हणजे तिला लखपती दिदी म्हणायचं का गुरुजींनी सांगितलं नाही जी महिला स्वतःच्या घरोशावर स्वतःच्या पायावर उभं राहून दरवर्षी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त चा, पैसा कमवेल तिला लखपती दिदी म्हणता येईल आणि त्याकरता वेगवेगळ्या योजना तिने सुरू केल्या आणि आज मला सांगताना आनंद वाटतो लखपती दिदीच्या कार्यक्रमात देशात पहिल्या नंबरवर आपला महाराष्ट्र आहे मागील वर्षी पंचवीस लाख बहिणी लखपती दिदी झाल्या आहेत या वर्षी अजून पंचवीस लाख भगिनी लखपती दिदी होणार आहे आणि माझ्या एक कोटी बहिणींना लखपती दिदी केल्याशिवाय आम्ही आवडणार नाही हा आणि त्यावेळेस मी सांगतो की पन्नास लाख लोकपती निधी झाल्या खरं म्हणजे त्याच्यामध्ये आमचं काही श्रेय नाही आम्ही लोकपती श्रेय होतो या ज्या झाल्या त्या स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतःच्या मेहनतीने या ठिकाणी लोकपती निधी झाल्या आपण केवळ त्याकरता योजना तयार केलेल्या आहेत आणि त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत आता पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे या योजनांना आपल्याला अधिक कालपर्यंत द्यायचं आहे आपल्याला महिलांना सक्षम आहे त्या कुणावर अवलंबून असणार नाही कारण आपण बघितलं सावित्रीबाई फुले म्हणायच्या सा की एक महिला शिकली की पूर्ण परिवार शिकतो असं एक महिला ही जर कमावती झाली तर पूर्ण परिवाराच ती कल्याण करते आणि म्हणून त्या परिवाराच्या कल्याणाची करा ही या महिलांच्या कल्याणात या ठिकाणी होणार आहे आणि एक गोष्ट अजून मी नेहमीच सांगतो आम्ही अनेक महामंडळ तयार केली सगळी महामंडळ चांगली काम करत आहेत काही महामंडळांनी तर खूप उत्तम काम केलंय पण आमचा अनुभव असा आहे बहुतांश काही महामंडळ ठेवलीत बहुतांश महामंडळाच्या माध्यमातून आमच्या तरुणांना ज्यावेळी आम्ही एखादं कर्ज देतो त्यावेळी पन्नासच टक्के त्यातले तरुण आम्ही कर्ज परत करतात पण पर, आम्ही वेगवेगळ्या नवीन मविम किंवा वेगवेगळ्या संस्थांना जेवढी कर्ज ही महिलांना दिली किंवा बचत गटांना दिली शंभर टक्के कर्ज एक एकही पैसा महिला बोलत नाहीत तर तो पैसा डबल कसा करायचा तिप्पट कसा करायचा त्यातलं अजून मोठं कसं आपण उभं करायचं अशा प्रकारचा सा प्रयत्न सातत्याने महिला करत असतात आणि म्हणूनच आज ज्यावेळी याच सभागृहामध्ये चित्रातही तुम्ही महिला सहकारी संस्थांचा विषय मांडला आता त्या संस्था आपल्याला तयार झाल्या आता त्याचं रजिस्ट्रेशन आपल्याला मिळालं आता लवकरच महाराष्ट्र सरकार निर्णय घेऊन या महिला सहकारी संस्थांना काम हे मिळालंच पाहिजे अशा प्रकारचं आम्ही घेणार आहोत म्हणून महाराष्ट्र हक्क हा प्रस्थापित करण्याचा निर्णय येत्या काळामध्ये आम्ही घेऊ आणि त्यातलं आपल्या मुलांना उद्योगामध्ये व्यापारामध्ये आणि व्यवसायामध्ये देखील मोठं करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे आज ज्या काही वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या अनेक लोक असं म्हणायचे की निवडणुकीपूर्त योजना आहे निवडणूक संपली की योजना बंद होती निवडणूक सांगली एक महिना गेला दोन महिने गेले दो महिने महिने गेले मी तुम्हाला सांगतो पाच वर्ष यातली एकही योजना आम्ही बंद केली पाच वर्षाने तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आलं पुन्हा पाच वर्ष जोपर्यंत बहिणींच्या आशीर्वाद भावांच्या पाठीशी तोपर्यंत आणि एकोणतीस ला तर तुम्हीच सरकारमध्ये येणार आहात तुमच्याशिवाय सरकारच चालवणे त्याच्यामुळे एकोणतीस नंतर आमचं संपलं आमचं आमचं नाही चाललं हे चाललं आमचं तू पण तुमच्या मदतीने आहे तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या हुकुमाने चालेल हे आतापर्यंत तुम्ही घरच्या गृहमंत्री म्हणून त्या ठिकाणी हुकूम चालवत होत्या एकोणतीस नंतर मोदीजींनी तुम्हाला राज्याच्या मंत्री म्हणून हुकूम चालवण्याची संधी त्या ठिकाणी आहे मला या गोष्टीचा आनंद आहे की यामुळे निश्चितपणे एक राज्यामध्ये गुणात्मक परिवर्तन होणार आहे मी आज या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो की आज एवढं भरभरून तुम्ही सगळ्यांनी दिलं तुमच्या आशीर्वादामुळे आज आपल्याला अभूतपूर्व असं यश मिळालं तुम्ही या यशाने आनंदी आहात पण काही लोकांचं अजूनही त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही अजून ते तोंडावर पडले तोबाडावर पडले मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाही रोज म्हणतात लोट चोरी लोक चोरी लोक चोरी यांचं डोकं आहे चोरी झालेलं आहे माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना पंचवीस टक्के करता आशीर्वाद मागा की यांना सुबुद्धी येऊ यांच्या डोक्यामध्ये थोडी येऊ चुरी म्हणत असते तर यांच्यापेक्षा आहे कोणीच म्हणून त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे आता हे कालपर्यंत परदेशात जाऊन भारताची बदनामी करत होते आता बिहारमध्ये जाऊन महाराष्ट्राची बदनामी करत आहेत पण पुण, यंदा परदेशात कोणी विचारलं यांना बिहारमध्ये कोणी विचारणार आहे जी परिस्थिती अशी महाराष्ट्रात आली ती परिस्थिती देखील होणार आहे कारण मोदीजी सारखा नेता जो देशाचा विचार करतो जो आत्मनिर्भर भारताचा विचार करतो त्याच्या पाठीशी संपूर्ण देशातली मातृशक्ती ही वृद्धी आहे आणि तुम्ही कुठली निवडणूक बघा मोदीजी दो आल्यापासून दोन हजार चौदापासून जेवढ्या निवडणुका भाजप जिंकला प्रत्येक निवडणुकीचं जेव्हा विश्लेषण होत त्यावेळी विश्लेषक सांगतात की मोदीजी काय घेतले तर मोदीजींना पुरुषांपेक्षा पाच टक्के मत महिलांनी जायची प्रत्येक निवडणुकीचं विश्लेषण वाटत महिलांना देवेंद्र माहिती आहे की खऱ्या अर्थानं आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं कल्याण जर कोणी करणार आहे तर ते मोदीजीच या ठिकाणी करणार आहे आणि माझ्या तो मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही तुमचे भाऊ नेहमी असंच काम करू की तुमची मान हे अभिमानाने उंच ठरेल कदाचित या सगळ्या प्रक्रियेमध्ये काल लागेल काही तारा कष्ट सहन करावे लागतील पण लक्षात ठेवा कधी स्वतःच्या स्वार्थाकरता काम करणार नाही काम करू तर समाजाच्या स्वार्थाकरता काम करू महाराष्ट्राच्या स्वार्थाकरता काम करू महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाच्या स्वार्थाचा विचार करूनच या ठिकाणी आम्ही काम करू आणि मग तुमचं प्रेम तुमचा आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या तुमचा आशीर्वाद मिळावा की सुसाट सुटतो आणि या महाराष्ट्राला संयोजित करून दाखवतो कोणतं या बोलतो पुन्हा एकदा तुमच्या प्रेमाचा आनंदपणे स्वीकार करतो आणि माझं भाव सांगितलं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र